राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर मनसेकडून तुळसरोप वाटून मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा वाढदिवस साजरा. पोलादपूर येथील मनसेकडून मनसे अध्यक्ष हिंदू जननायक अशी बॅनरबाजी करत राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पोलादपूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून पोलादपूरचे ग्रामदैवत श्री देव काळभैरवनाथ जोगेश्वरी मंदिरात राजसाहेबांच्या उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर पोलादपूर शहरात विद्यार्थी, गृहिणी, समाजसेवक, व्यापारी यांच्यासह विविध ठिकाणी तुळस रोपांचे वाटप करण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर, शहर अध्यक्ष राकेश सलागरे, शहर उपाध्यक्ष प्रफुल्ल पांडे, शहर उपाध्यक्ष मुस्ताक मुजावर, मनविसे तालुका अध्यक्ष ओंकार मोहिरे, मनविसे शहर उपाध्यक्ष आदेश गायकवाड, विशाल पवार, ओम महाडिक आदी मनसैनिक उपस्थित होते. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.